Lagnanantar Hoilach Prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं दिसलं की पार्थने पूजेला नकार दिलेला असतो. वसुआत्या म्हणते, अरे काव्याने तुझ्यासाठी खूप साऱ्या गोष्टी केलेल्या आहेत, तू तिच्यासोबत असं का वागतो? तसंच आता रम्यासुद्धा सांगते की जीवाने सुद्धा नंदिनीसाठी पाणीपुरीचा ठेला लावला. आता पार्थ हा काव्याकडे पाहू लागतो. काव्य आता पार्थला समजावू लागते की हे बघा पार्थ, जे काय आहे ते आहे, त्या गोष्टी आपण चेंज करू शकत नाही, परंतु पूजेला बसू नये हे त्याच्यावरचं उत्तर नाही. आपल्या ज्या गोष्टी घडणार आहेत त्या घडणारच आहेत. त्यानंतर नंदिनीसुद्धा पार्थला समजावून सांगू लागते की पार्थ, आपण मॅच्युअर आहोत, आपण घेतलेले डिसिजन तर आहेत, परंतु पूजेला बसावं लागेल. काव्याचं ऐकून आता पार्थ हा पूजेला बसण्यासाठी तयार झालेला असतो. आता काव्या आणि पार्थ एकमेकांकडे पाहू लागलेले असतात. नंदिनी आणि जीवासुद्धा पूजेला सुरुवात करतात. पार्थचं मन आता काव्याने वळवलेलं असतं आणि तो खूप प्रेमाने काव्याकडे पाहू लागतो. काव्याच्या मनात सुद्धा जाणीव झालेली असते. दोघेही आता सत्यनारायणाची पूजा करतात.